नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवते आहे prawns biryani. तर prawns biryani बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो प्राउन्स घेतले होते आणि प्राउन्स बाहेरून विकत आणल्यानंतर ते एकदम स्वच्छ क्लीन करून घेतले होते मी. प्राउन्स क्लीन करायला खूप वेळ जातो, तर याच्यामध्ये जो एक काळा धागा असतो तो काढून घ्यायचा आहे. तो काढणं खूप महत्त्वाचं असतं, नाहीतर प्राउन्सला कडवट चव येते. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि हळद घालून ह्या प्राउन्सला छान लावून घेतलेलं आहे. आपली बिर्याणीची बाकीची तयारी होईपर्यंत आपल्याला प्राउन्सला असं हळद मीठ लावून मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मी हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे आणि याला असंच अर्धा ते पाऊण तास ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी लागणारा भात तयार करून घेऊया. तर भात तयार करण्यासाठी इथे एक मोठं पसरट भांडं ठेवलेलं आहे. आपल्याला भात उकळवून घ्यायचा आहे, त्यासाठी एक पसरट भांडं ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी घालायचं. आपण भाताला नॉर्मली जेवढं पाणी घेतो त्याच्यापेक्षा 4 पटीने जास्त पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मग काही खडे मसाले घातले, लवंग, मिरे, दालचिनी घातली आहे, पुदिन्याची पानं, चवीपुरतं मीठ घालायचं, वेलदोडे घातलेत. मग याच्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आणि याच्यामध्ये मी अर्धा लिंबाचा रस घातला आहे. म्हणजे जो पुदिन्यामुळे आणि जिऱ्यामुळे जो पाण्याला कलर आला आहे पिवळसर, त्याच्यामुळे भातसुद्धा आपला पिवळसर होईल, म्हणून त्याच्यामध्ये लिंबू टाकलं तर पाणी एकदम शुभ्र होतं. पाणी छान उकळलं की त्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचे आहे. हा मी बासमती लांब दाण्याचा जुना तांदूळ घेतला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून एक 20 मिनटं भिजवून घेतला होता. तो तांदूळ याच्यामध्ये पूर्ण घालून घ्यायचं आणि छान एकदा ढवळून हा तांदूळ आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. एक ते 10 ते 12 मिनटं आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय असं भाताच्या दाण्याचे 2-3 तुकडे झाले की आपल्याला 80% भात शिजलेला आहे. मग हा तांदूळ आपल्याला निथळून घ्यायचा आहे. तर इथे मी एक चाळणी ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपला हा भात सगळा काढून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्यातलं पाणी सगळं निघून जाईल आणि भात आपला मोकळा सुटसुटीत होईल. आणि आपली प्राउन्सची दुसरी तयारी होईपर्यंत भात पूर्णपणे थंड होईल, त्यामुळे भात अगोदर सुरुवातीला करून घ्यायचा. भात तयार झालेला आहे. तर आता आपण इकडे बिर्याणीसाठी लागणारा कांदा तळून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये एक वाटीभर तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम होईपर्यंत मी ते पातळ एकदम बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. आणि हा तेल कडकडीत गरम झालं की हा सगळा कांदा आपल्याला कढईमध्ये घालायचा आहे. तर बिर्याणीसाठीचा कांदा तळताना त्याला कांद्याला थोडंसं मीठ लावायचं, म्हणजे कांदा पटकन तळला जातो आणि छान कुरकुरीत होतो. तर कांदा तळायला जास्तच वेळ लागतो, त्यामुळे एकदम हाय गॅसवरती आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम असा लालसर झालेला आहे. आता आपण कांदा काढून घ्यायचा आहे.
तर कांदा छान कुरकुरीत झालेला आहे, तुम्ही बघू शकता मी हाताने चुरडते तर कांदा छान कुरकुरीत झालेला आहे. कांदा तळून झालेला आहे. आता आपण प्राउन्सचा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी जे कांदा तळून राहिलेलं तेल होतं ते मी एक तेल याच्यामध्ये घातलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं घालायचं आणि एक वाटीभर बारीक चिरलेला कांदा घालून आपल्याला हा कांदा छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. कांदा छान मऊ झाला की याच्यामध्ये मी एक चमचा आलं लसणाची पेस्ट घातली आणि आले लसणाची पेस्टसुद्धा आपल्याला मिनिटभर छान परतून घ्यायची आहे. आले लसणाची पेस्ट परतली की त्याच्यामध्ये कोरडे मसाले घालायचे आहेत. मी इथे एक चमचा कांदा लसूण मसाला, धणे पावडर, जिरे पावडर आणि हळद घालायची, लाल तिखट घालायचं आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला मिक्स छान परतून झाला की याच्यामध्ये एक लाल टमॅटो पिकलेला छान बारीक कट करून घालायचा आहे. तर टमॅटोसुद्धा आपल्याला छान फक्त मिक्स करून घ्यायचा आहे. टमॅटो मिक्स करून झाला की याच्यामध्ये आपण जे प्राउन्स मॅरिनेट करून ठेवले होते ते घालायचे. सोबतच मी इथं एक छोटा अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. प्राउन्स घालून आपल्याला छान हे प्राउन्स आणि टमॅटो छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. सोबतच एक चमचा बिर्याणी मसाला, थोडीशी 4-5 पुदिन्याची पानं अर्धी अर्धी कट करून टाकलेली आहेत मी. तर आपल्याला हा छान बिर्याणी मसाला आणि प्राउन्स मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपल्याला झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचं आहे ह्याला. एक ना 7 ते 8 मिनटं ह्याला मी छान शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय छान पाणी सुटलं आहे आणि आपला प्राउन्ससुद्धा शिजलेला आहे. तर पूर्णपणे शिजवून घ्यायचं नाही आहे याला, आपण फक्त छान थोडासा मऊ करून घ्यायचं आहे. तर हा सगळा तयार झालेला मसाला मी एका भांड्यामध्ये काढून घेतला आणि तयार भात आहे त्याच्यापैकी थोडासा भात त्याला ह्याच्यामध्ये घातलेला आहे. तर मी मसाला काढून घेतला कारण हे भांडं मातीचं आहे आणि खूप वेळ जर ह्याच्यामध्ये ठेवलं तर मसाला खाली चिटकू शकतो, म्हणून मी थोडासा भात अगोदर खाली घातला. मग त्याच्यानंतर तळलेला कांदा घालायचा आणि तयार प्राउन्स मसाल्यापैकी अर्धा मसाला मी ह्याच्यामध्ये घातला. त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली पुदिन्याची पानं घालायची, वरून तळलेला कांदा घालायचा आणि वरती मी आणि पांढरा भात घातलेला आहे, आपला शिजलेला भात घालायचा. राहिलेला सगळा मसाला प्राउन्सचा मसाला घातला याच्यावरती आणि वरून थोडासा राहिलेला भात घालून पसरवून घेतलं. मग याच्यावरती तळलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला पुदिना घातला आणि मी इथे हळदीचं पाणी घालते आहे. तुम्ही फूड कलरसुद्धा वापरू शकता. तर मी इथे त्याच्यावरती थोडंसं तूप घातलं आणि याला झाकण ठेवून आपल्याला एकदम बारीक गॅसवरती 20 ते 25 मिनटं बिर्याणीला छान दम द्यायचा आहे. तर 20 मिनटानंतर मी गॅस बंद केलेला आहे, कारण हे मातीचं भांडं आहे तर खूप वेळ गरम राहतं, त्यामुळे मी अगोदरच बंद केला गॅस. 20 मिनटं झालेले आहेत, बिर्याणीला मस्त छान दम बसलेला आहे. तर prawns biryani तयार झालेली आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन.